सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण श्री स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर चला, इथं छानशा एका व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. तर आज गजानन महाराजांचा प्रगट दिन. आम्ही ज्या भागामध्ये राहतो ना त्या भागामध्ये गजानन महाराजांना खूप मानतात. तर आज गजानन महाराजांचा प्रगट दिन असल्यामुळं इथं आज सकाळी ना मी लवकर उठलेली होती, म्हणजे मी 4:30 वाजताच उठलेली होती. कारण गजानन महाराजांची जी ग्रंथ आहे छोटावाला, तर त्या ग्रंथाचं मला आज पारायण करायचं होतं. तर मग मी आज सकाळी लवकर उठलेली आहे. तर माझे सगळे काम आवरून झालेले आहे. आता जवळपास तर इथे आता सकाळचे 7 वाजलेले आहे. तर इथं आहे ना हे भांडे मी रात्री घासून ठेवलेले होते आणि थोड्याशा 2-3 म्हणजे 4-5 भरण्यासुद्धा घासून घेतलेल्या होत्या, रिकाम्या झालेल्या होत्या ना, तर मग मी त्या घासून घेतलेल्या आहे. आणि मला देवाची पूजा करायची होती, पण म्हटलं चला सर्वप्रथम आपण हे भांडेच लावून देऊ आणि मग त्याच्यानंतर मग मी कुकरसुद्धा लावून दिलेला आहे वरण भाताचा, कारण मला आज नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे ना. आज बेसन भाकरीचा नैवेद्य दाखवला जातो गजानन महाराजांना आहे ना. बेसन भाकर आणि ठेचा, हिरवी मिरची, कांदा याचा असा नैवेद्य दाखवला जातो. तर माझ्याकडून जेवढं पॉसिबल होईल तेवढं मी बनवणार. तर इथं मग मी सर्वप्रथम आहे ना म्हटलं पूजा होईपर्यंत वरण भाताचा कुकर होऊन जाणार. तर इथं मग म्हटलं चला पूजा करायच्या पहिले ना आपण इथं वरण भाताचा कुकर लावून देऊ. तर इथं मग मी वरण भाताचा कुकर लावून दिलेला आहे आणि एका साईडला चहासुद्धा ठेवलेला आहे, कारण मी सकाळ केव्हापासून उठलेली आहे ना. तर मग मी म्हटलं चला आता चहा घेऊ. तर इथं मग मला देवाची पूजा करून घ्यायची होती. तर मी फुलंसुद्धा सकाळीच तोडून आणलेले आहे, कारण आज म्हणलं थोडे जास्तीचे फुलं लागणार, तर मग थोडेसे जास्तीचे फुलं तोडून आणलेले. तर चला मी आता पटकन आहे ना देवाची पूजा करून घेते. सध्या जास्वंदा जे व्हाईटवाला जास्वंद आहे ना, पांढरावाला, तर त्याला इतके फुलं येत आहेत ना, तर मग मी तेच जास्त आणत असते. तर इथं मग मी काय केलं, सर्वप्रथम देवांची पूजा करून घेतलेली आहे. देव्हाऱ्यातले ते जे देव आहे ना त्यांना छान आंघोळ घालून त्यांना त्यांच्या जागी स्थान देऊन दिलेलं आहे.
तर इथं माझ्या देवाऱ्यात ना एक छोटीशी अशी गजानन महाराजाची मूर्ती आहे. इथं प्रत्येकाच्या देवाऱ्यात तुम्हाला गजानन महाराजाची मूर्ती दिसणार म्हणजे दिसणारच. तर मग मी पण घेतलेली होती, कारण म्हटलं चला आपण ह्याच भागात राहतो तर मग आपणही म्हणजे सेवा करत जाऊ. तर इथं मग मी खूप दिवसापासून आणलेली आहे ती मूर्ती. तर इथं मग मी काय केलं, त्यांचा आज प्रगट दिन असल्यामुळं म्हटलं चला छान असा अभिषेक करूया. म्हणजे मी प्रत्येक वस्तू म्हणजे वेगवेगळी घेतलेली आहे. दूध, दही, केशरयुक्त दूध, पुन्हा गाईचं तूप घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मध घेतलेलं आहे आणि अशी छान पाण्यानं त्यांची आंघोळ घालून घेतलेली, अभिषेक करून घेतला छानपैकी आणि त्याच्यानंतर मग अभिषेक केलेला आहे. आणि इथं तुम्हाला हे चौरंग दिसत असतील तर हे चौरंग आहे ना मी सगळे घरीच बनवलेले आहे. जेव्हा फर्निचर केलं ना तर तेव्हा मी असे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले होते दादांकडून. तर हे चौरंग दिसतोय तुम्हाला लाल कलरचा, तर मी तो घरीच बनवलेला आहे. तर इथं मग म्हटलं चला आज थोडीशी गजानन महाराजांच्या जी मूर्ती आहे ना तर तिची थोडीशी सजावट करूया. तर इथं मग मी तो एक चौरंग ठेवला, त्याच्यावरती एक छोटा चौरंग ठेवला आणि जास्तीचे फुलं म्हणजे जास्वंदाचं फुलं आणि गुलाबाचं फुलं अर्पण करून दिलेलं आहे. आणि इकडं गजानन महाराजांना आहे ना आपली मंजुळा असतात ना तर त्या पण अर्पण केल्या जातात. म्हणजे त्यांना मंजुळा खूप आवडतात. ज्या तुळशी मातेच्या मंजुळा असतात ना तर त्या मंजुळा त्यांना म्हणजे अर्पण करतात.
इथं मी ना नैवेद्यासाठी खीर बनवलेली, शेवायची खीर असते ना, तर मग थोड्याशा शेवाया होत्या ना, तर म्हटलं चला खीरच बनवूया आणि त्या संपून पण जाणार. तर इथं मग मी शेवायाची खीर बनवली आणि इथं मी कणिक मळून ठेवलेलं आहे. आणि आज बेसन भाकरीचा नैवेद्य दाखवताना तर इथं मग मी भाकरीचंसुद्धा एक भाकरीसाठी मी ते मळून घेतलेलं आहे पीठ आणि इथं तूप गरम करायचं राहिलेलं आहे. इथं मी नैवेद्यासाठी वरण बनवलेलं आहे, इथं भात बनवला आणि इथं मिरचीसुद्धा तळून घेतलेली आहे, कारण आज बेसन भाकर आणि मिरची नाही तर मग ठेचा. तर इथं मग मी मिरचीच तळून घेतलेली आहे आणि इथं मी बेसनसुद्धा बनवलेलं आहे थोडंसं नैवेद्यासाठी. आणि इथं मी आलूची चटणी बनवून घेतलेली आहे. तर चला इथं तूप आहे ना तर गरम करायचं राहिलेलं आहे, तर मग मी नंतर आता जेव्हा पोळ्या टाकील ना तर तेव्हा तूपसुद्धा गरम करून घेणार. तर चला मी आता पटकन आहे ना पोळ्या टाकून घेते आणि एक भाकरीसुद्धा टाकून घेते. तर चला
इथे गजानन महाराजांना ना आवडीचा नैवेद्य म्हणजे त्यांना बेसन भाकर, ठेचा, हिरवी मिरची, कांदा हा नैवेद्य जास्त आवडतो. तर इथं मग मी ते पूर्ण बनवून घेतलेलं होतं आणि वरण भात, भाजी, खीर याच्याशिवाय म्हणजे सगळेच नैवेद्य अपूर्ण असतात, तर मग तेही बनवून घेतलेलं होतं. म्हणलं सगळा व्यवस्थित ताट काढून घेऊ. तर इथं मग मी व्यवस्थित नैवेद्याचं ताट काढून घेतलेलं आहे आणि याच्यानंतर आहे ना मग मी ग्रंथ वाचणार. मी पहिला स्वयंपाक बनवून घेतला म्हटलं, कारण स्वयंपाकाला बी बराच वेळ जाणार ना, तर मग मी त्याच्या पहिले स्वयंपाक बनवला. सर्वप्रथम मी पूजा करून घेतली, त्याच्यानंतर नैवेद्याचा स्वयंपाक बनवून घेतला आणि त्याच्यानंतर मग मी हा ग्रंथ वाचलेला आहे. गजानन महाराजांचा जो ग्रंथ आहे ना तर तो वाचून घेतलेला आहे. तर मला हा वाचायला जवळपास 1.5 तास लागला. तर मग माझा याच्यात बराच वेळ जाणार होता ना, तर मग म्हणून मी पहिले स्वयंपाक बनवून घेतला आणि त्याच्यानंतर मग ग्रंथ वाचला. तर मला जवळपास हा ग्रंथ वाचायला 1.5 तास वेळ लागलेला आहे आणि बराच वेळ माझा त्याच्यामध्ये गेलेला होता. तर इथं प्रत्येक जो अध्याय आहे ना तर ते अध्यायामध्ये जे सांगितलेलं आहे तर त्याचं ह्या फोटो म्हणजे प्रत्येक पानावरती फोटोमध्ये ना त्याचं विश्लेषण केलेलं आहे. जिथे गजानन महाराजाचे मंदिर आहे ना तर तिथं जो मोठा ग्रंथ असतो तर त्या ग्रंथाचं पारायण झालेलं आहे. तर ते ग्रंथाचं 3 दिवसाचं पारायण झालेलं आहे, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, आणि गुरुवारी त्याचं म्हणजे शेवट केलेला आहे. तर इथं आमच्या इथं जे गजानन महाराजाचं मंदिर आहे ना तर तिथंसुद्धा पारायण होतं, पण मग माझं काही जाणं होत नाही, कारण ते जवळपास ते 11 वाजता सुरू करायचे तर जवळपास ते 3-4 वाजेपर्यंत पारायण चालायचं. मग ते पारायणाला गेले, मी जर गेले असते ना तर मग देवांचा प्रॉब्लेम आला असता. तर मग त्याच्यामुळे मग म्हटलं जाऊ दे आपण घरीच म्हणजे एका दिवसात छोटी जी पोथी असते ना तर त्या पोथीचं म्हटलं आपण घरीच पारायण करूया. तर इथं मग मी सगळं वाचून घेतलेलं होतं. तर चला इथं छान असा माझा ग्रंथ वाचून झाला. नैवेद्यसुद्धा मी तिथं जवळच आणून ठेवलेला होता. म्हटलं कसं मग पटकन आपण लगेच आरत्यासुद्धा करून घेऊ. आम्ही आरत्यासुद्धा केलेल्या नव्हत्या, नुसती देवाची पूजा करून घेतलेली होती, म्हणजे देवाची आंघोळ घालून त्यांना स्थान देऊन दिलेलं होतं. पण माझी आरत्या करायच्या बाकी होत्या, तर म्हटलं चला आता नैवेद्य दाखवून देते आणि लगेच मग मी आरत्यासुद्धा करून घेते. तर चला मी आता पटकन ग्रंथ वाचते आणि ग्रंथ वाचल्यानंतर परत बोलते.
दोन्ही कर जोडून शुभ निभावते श्री रमस्तुते पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री कांता स्मरण जय जय राम पार्वतीपदे हर हर महादेव श्री. तर चला इथं तुम्हाला घड्यामध्ये दिसत असेल तर एक बाजूने ना 10 मिनटं झालेले आहे. तर माझे सगळे काम आवरून झालेले आहे, स्वयंपाक, नैवेद्य, मी पोथीसुद्धा वाचलेली आहे. गजानन महाराजाचा जो ग्रंथ असतो ना तर तो ग्रंथसुद्धा मी वाचून घेतलेला आहे. आज मी सकाळी 4 वाजताच उठलेली ना तर माझे सगळे काम आवरून झालेले आहे, जेवणंसुद्धा झाले. तर गजानन महाराजाचं मंदिर मी बऱ्याच वेळेस तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर तिथे ना आज भंडारा असतो. तर रात्री ना एक दादा आले होते कणिक घेऊन, तर त्यांनी जवळपास 2-2 2.5-2.5 किलो कणिक दिलेलं आहे. तर याच्या आहे ना पोळ्या टाकून द्यायच्या आहे, कारण तिथं भंडारा असतो ना तर त्या भंडाऱ्यामध्ये इथं याच्या पोळ्या टाकून द्यायच्या आहे. तर म्हटलं चला आता 1 वाजून 10 मिनटं झालेले आहे. तर मी हे पीठ म्हणजे हे कणिक आहे ना मळून घेते आणि हे थोड्या वेळ ना मग मुरू देते आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्या पोळ्या टाकणार. तर चला, तर इथं मी हे कणिक आहे ना मळून घेतलेलं आहे. तर मी हे कणिक आहे ना आता 10-15 मिनटं असं मुरू देते आणि मग त्याच्यानंतर पोळ्या टाकणार, कारण मग त्याच्या पोळ्या पण चांगल्या येणार. आणि सुकं जे कणिक आहे ना तर ते एवढं ठेवलेलं आहे लावण्यासाठी. तर चला मी थोड्या वेळेनं ते झाकून ठेवते आता रुमाला ना.
आणि मग थोड्या वेळानं पोळ्या टाकते. तर चला.
तर इथं मी हे कणिकेनं चांगलं 10-15 मिनटं मुरू दिलं आणि त्याच्यानंतर लगेच पोळ्या करायला घेतलेल्या होत्या. कारण जे दादा कणिक घेऊन आलेले होते ना, तर त्यांनी सांगितलेलं होतं की 3-3:30 वाजता तुम्ही पोळ्या बनवून घेऊन येसाल मंदिरामध्ये. तर इथं मग म्हटलं चला आता कारण एवढ्या पोळ्या करायला पण माझा 1-1.5 तास जाणार होता. तर म्हटलं चला आता पीठ पण मुरलेलं आहे, तर मग मी पोळ्या टाकून घेते. तर इथं आमच्या कॉलनीमध्ये ना सगळ्या घरी त्यांनी हे कणिक दिलेलं होतं. आमच्या घराच्या जी साईड आहे त्या साईडनंसुद्धा आणि जुनी जी कॉलनी आहे ना तर त्या कॉलनीतसुद्धा, म्हणजे जिथं गजानन महाराजाचं मंदिर आहे ना तर ते हे जुन्या कॉलनीमध्ये, तर तिथंसुद्धा त्यांनी कणिक दिलेलं होतं. तर सगळीकडे हे कणिक दिल्या जातं आणि याच्या पोळ्या टाकून द्यायच्या आणि तिथं वांग्याची भाजी बनवल्या जाते आणि शिऱ्याचा प्रसाद बनवला जातो. भाजी आणि शिरा एवढे टेस्टी होतो तिथला, कारण दरवर्षी मग तिथून आम्ही डब्बा घेऊन येत असतो घरी. तर इथं मग मी पोळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि गल्लीमध्ये ना पालखी येत असते, गजानन महाराजांची पालखी येते. सगळ्या गल्ल्यांमध्ये ती फिरत असते. तर इथं मग ती पालखीसुद्धा येणार होती. तर इथं मग मी काय केलं, पटकन पोळ्या टाकून घेतलेल्या आहे आणि त्याच्यानंतर बाहेरचं अंगण झाडून काढलं, पाणी शिंपलं आणि अशा रांगोळ्या टाकल्या होत्या सगळ्यांनी, कारण पालखीचं दर्शन घ्यायचं असतं आणि तिथं पालखी येते ना, तर मग पालखीची पूजासुद्धा केली जाते. तर इथं मी सुद्धा बाहेर छान रांगोळ टाकली आणि पाट टाकून ठेवून दिलेला होता तिथं. तर इथं मग मी जी पूजेसाठी लागणार होतं ना तर ते साहित्य एका ह्या ताटामध्ये काढून ठेवलेलं होतं. तर इथं मग पालखी यायच्या अगोदर मी हे ताट, निरंजन, प्रसाद थोडासा साखरेचा, तर हे ताट काढून ठेवलेलं होतं आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळानं पालखी आली.
चला चला.
तर इथं आम्ही प्रसाद घेण्यासाठी आलेलो होतो संध्याकाळी. तर इथं मग म्हटलं चला तुम्हाला सगळ्यांना गजानन महाराजाचं दर्शन करूया. तर इथं मग आम्ही गजानन महाराजाचं दर्शन घेतलं आणि इथं प्रसादासाठी ना अशी लाईन लागलेली होती. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. भेटूया आपण अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.